खुलताबाद गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांच्या जन्मदिवसानिमित्तानं खुलताबाद नगर परिषद सभागृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
या रक्तदान शिबिरामध्ये अनेक कार्यकर्ते आणि नागरिकांनी रक्तदान केले. माँ जिजाऊ आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजा अर्चा करत या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी doctor SG Sonawane, doctor Sara Karim, doctor Suhas Kokani, doctor Kunal Suryavanshi, technician Pooja Jahange, Vaishali Bankar आदींनी काम पाहिलंय. यावेळी उपनगराध्यक्ष मरकड, अविनाश कुलकर्णी, योगेश बारगल, परसराम बारगल, प्रकाश वाकडे, युवराज ठेंगडे, रज्जाक पठाण, आशिष कुलकर्णी, गणेश वाकडे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. मागील वर्षी आमदार प्रशांत बंब साहेबांनी लासूर स्टेशन येथे महाआरोग्य शिबिर घेतले होते. ते शिबिर झाल्यानंतर बऱ्याच रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. ह्या माध्यमातून काम करत असताना घाटीमध्ये वेळेवर रुग्णांना रक्त मिळत नाही. यामुळे आमदार साहेबांचा वाढदिवसाचे निमित्त साधून गंगापूर खुलताबाद मतदारसंघात जवळपास 8 ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यापैकी काल वेरूळ येथे संपन्न झालं व आज खुलताबाद येथे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. सर्व युवकांना व रक्तदात्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त रक्तदान करावे, जेणेकरून आपल्यामुळे एखाद्या रुग्णाला जीवनदान मिळू शकते. धन्यवाद.
NTV news Marathi, Khultabad, Aurangabad.